हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडं सकाळचं चाललेलं आहे कामं आणि मी भांडी घासायला लागलो आहे, ताई धुणं धुवायला लागल्या. इकडं पाणी आलेलं आहे, नऊ वाजलेलं आहे आता. पाणी सोडलेत उसाला आणि उसात काय पेरायला लागल्यात बघा. बाबा आणि दादा आहेत. आणि आकाशीनं इकडं मका घेतलेला आहे. ह्यांनी काय सांगायला लागल्यात स्वातीला, व्हिडिओ करायला लागल्या ते. बघा ऊसा कसा आलेला आहे आणि ऊसामध्ये आकाश मका पेरायला लागले. बारडीच घेतलेला आहे आणि पाण्यातच ते घालायला लागले. ऊस बघा झाला आता महिना झालं, महिन्यात ऊस कसं आलेला आहे. आणि कांदा पातला म्हणजे कांदाचे रोपं लावले होते ते पण आलेलं आहे. आकाशानं आता पूर्ण हे रानात मका पेरणार आहे. बघा इकडे बारडीत घेतलेला आहे तो. आणि इकडं आपलं काम चाललेलं आहे. मी बघायला आलोय कसं करायला लागलं ते म्हणून. चला इकडे संध्याकाळचं चार वाजलेलं आहे. सकाळचं धुणं भांडी आवरून सगळं जेवून दुपारी सगळं आराम झाला. आता चार वाजलेलं आहे. चार वाजता इकडे चहा पिऊन इकडं पण चाललेलं आहे. बघा गवारीचे बी आणलेलं आहे. आणि आपलं कुत्र्याचं पिल्लू बघा, मी हाक मारल्यावर लगेच कसं येते. त्याचं नाव आहे मोती. बघा कसं यायला लागलं आहे ते. जरा आवाज दिला का नाही पळत पळत येतोय. चला इकडं गवारीचं बी कोण पे पेरं टाका लागलं आहे बघा स्वाती. ते म्हटले आत्ती मी टाकतो म्हणून. ते बी आहे गवारीचं आणि ते दोन दोन बी टाकायचं आहे. असं पूर्ण सरी लावलेलं आहे ती. आता संध्याकाळचं चार पाच वाजलेलं आहे. चहा पिऊन इकडं भांडी तेन घासून चला इकडं गवारी पण झाली टाकून. अजून भेंडी आणि मिरच्याचं बी पण टाकलेलं आहे. अजून भेंडी लावायचं आहे, मेथी कोथिंबीर ते सगळं लावायचं आहे. हे पाकिट आहे बघा, ते किती आणल्यात मा माहीत नाही मला, बघायला पाहिजे. आता संध्याकाळचा स्वयंपाक. आणि इकडं चुलीवर डाळ टाकलेला आहे. आणि इकडं रानात ते ऊस काढलेलं होतं, तिथं ते ऊसाचं पाला पडलेला आहे, तिथं जाळ लावलेला आहे. बाबा ते आणि दादा आहेत तिकडं खालच्या रानात. आणि इकडं आम्ही चाललो आहे बाहेर स्वयंपाक.
चुलीवर डाळ टाकलेलं आहे. डाळीची आमटी आणि सोयाबीनची भाजी करायचं आहे, सुकी भाजी. पहिलं भाजून घ्यायचं, जरासं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे सोयाबीन. आणि त्या तेलामध्ये जरा पाच मिनटं भिजत ठेवायचा, जास्त भिजत ठेवायचं नाही, ते जास्त भिजल्यावर पिठासारखं होतं आहे. आणि पाच मिनटं झाले आता, ते आता पिळून काढतो. हे बघा, असं का पिळून काढलेलं आहे आणि पाणी काय ठेवलेलं नाही मी याच्यात, पूर्ण पिळून काढलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. अय्यो, एकदम ते झाळ उडालं आणि अंग म्हणजे तोंडावरच येतो, जरासं लांब होतं म्हणून बरं झालं, नाहीतर माझं तोंडच जाळत काय भाजत होतं ते. मोबाईल पण लांब ठेवलेलं बरं झालं, नाहीतर मोबाईल आणि माझ्या तोंडाला काय ते झा म्हणजे भाजत होतं, थोडक्यात वाचलो. चला इकडं मसाला बघा, कोथिंबीर, खोबरं आणि आलं लसूण टाकलेलं आहे, जिरं थोडं टाकलेलं आहे. कढई कांदा टोमॅटो भाजून घेतलं, गरम मसाला, हळद आणि चटणी. आणि इकडं खोबरं ते बारीक करून घेतलेलं ते मसाला सगळं टाकून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकतो, पाणी जास्त टाकायचं नाही. इकडं भिज भाजून घेतलेलं सोयाबीन त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याला मस्त सोयाबीनची भाजी तयार होते. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. बघा सोयाबीनची भाजी मस्त तयार झालेला आहे. या जेवायला तुम्ही पण. आणि इकडे डाळीची आमटी पण केलेलं आहे, ते पण झालं आहे. आणि आता भाकरी करायचं आहे. इकडे मी आमटी क करून चुलीवर उकळा लागल्या आणि इथं ताई गव्हाचं पीठ मळून द्यायला लागल्या. ताई सगळा पसारा काढून भाकरी करतो, मग सगळेजण जेवायला बसतो. व्हिडिओ इथंच थांबवतो, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.